चलाती है, हर एक उंगली मेरे बच्चे का बच्चा मरेगा तो मैं
Good morning, good morning.
खुद पे क्रिएट करती, अगर इतनी साजिश करती ना तो।
हे टकलू.
हे बघ. एच नाली या. अरे बापरे, आंघोळ झाली गुड्डू?
पप्पाला सांग माशी.
आंघोळ झाली हो? आंघोळ केली तू? हुई, चला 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 आता.
सांग, मी खूप त्रास देतो आंघोळ करताना.
ए, तिकडे थांब.
रेडी होताना.
गुड्डू.
हे बघ पप्पा.
पप्पा पप्पा बोल, पप्पा.
पप्पा बोल.
पप्पा. काय काय जोर करतो?
फॅन दाखवतो.
फॅन.
असं, तुला फॅन आता दिसायला लागला ना. वा, वा. किती बोलणार बाबू, किती किती फॅन. असं पावडर लावावं लागतं आम्हाला. फॅन. हा. भूत. जोकर, जोकर कुठे आहे? जोकर, जोकर कुठे आहे? हा? पप्पाला सांग आंघोळ करा माशी. हा? चल, कपडे घाला, चल, कपडे घाला, कपडे घाला, कपडे घाला, कपडे घाला, कपडे घाला, कपडे, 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 कपडे घाला, कपडे घाला. दूर जाऊ आपण. चला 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 चला. कोण येतं? कोण येतंय दूर? तू नाही, तू नाही. ये बहुत बड़ा टास्क है इसको कपड़े पहनना. हो रे.
बाबा इकडे ये, बाबा ये. हे टिक्का लावायचा, टिक्का. हा, इथे असं टिपू. काय पाहिजे? मम्मा कुठे? मम्मा कुठे? मम्मा, मम्मा, मम्माला शोधा. नाही पाहिजे पावडर. हे बघ, हे बघ, मम्मा इकडे. मम्मा डुकू डुकू बाबू बाबू, मम्मा कुठे? मम्मा कुठे? मम्मा कुठे? मम्मा कुठे? मम्मा कुठे गेली? हा, कुठे मम्मा? मम्माला शोधा, मम्माला शोधा. दिसली मम्मा, दिसली. हा.
बाबा.
जरा दिसला पावडरचा डबा दिसला.
मस्तानी कब जाएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तो चलिया प्यार की गलिया, ओ ओ ओ ओ ओ, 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 यार की गलिया, सब रंग रलिया पूछ रही है कफन घट.
हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आणि आता आपले रेग्युलर असेच छोटे छोटे व्लॉग्स येत राहतील. त्याचं कारण मी तुम्हाला आधीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बाळासोबतच्या आठवणी जपून ठेवण्यासाठी आणि छानपैकी मस्त यूट्यूबवर ते सेव्ह राहतील, कारण की मोबाईलमध्ये स्पेस नसतो आणि त्यानिमित्ताने आपले व्लॉगिंगसुद्धा होतील. तर सकाळपासून मी आता संध्याकाळी डायरेक्ट कॅमेऱ्याच्या समोर आलेली आहे, कारण की आज थोडीशी गडबड होती आणि विनोदला सुट्टी होती. मग घरातलं काय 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 आवरायचं होतं ते आवरत राहिले, त्यामुळे कॅमेऱ्याच्या समोर काय आलो नाही. आणि आता ते दोघं गेले आहेत खाली वॉकला. तो पण घरात दिवसभर असला की कंटाळतो. झोपून उठला आणि रडत होता, मग त्याला विनोद खाली फिरायला नेले. आणि आता मी एकटीच आहे घरात, त्यामुळे आता माझं काम काय दुसरं किचनमध्ये जायचं आणि संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. तर मी आज जेवणात बनवणार आहे चिकन रस्सा. <laughs> ठीक आहे, चला तर जाऊ आपण आता किचनमध्ये. सगळ्यात आधी लाईटी ऑन करून घेऊया. इग्नोर माय मेसी किचन, कारण की ते मी आता क्लीन करते आहे.
आम्ही आलो.
आला तू?
हम गए थे घूमने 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 जाए रे.
बाबू कुठे गेला होता?
घूमने जाए.
मम्माला सोडून गेला होता तू एकटा एकटा? हां, मम्माची आठवण नाही आली तुला? नाही आली आठवण? मम्माची आठवण नाही आली? हा टकलू, हे बघ, फॅनला पकड आता. बाबू, फॅनला पकड आता, पकड पकड.
फॅन कुठे? फॅन फॅन.
मोठा झाला बाबू. खाली कोण कोण भेटला तुला?
सब चड्डी गैंग थी मेरे जैसी.
हा, खेळला तू? काय खेळून आला त्यांच्याबरोबर? क्रिकेट.
मम्मा कुठे आहे? मम्मा मम्मा.
हाय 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 रे हाय लड्डा. केस सो ए चल चल, केस सो केस सो. माझे केस नाही म्हणून माझे केस पकडतो. हा हा, हॅलो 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 हॅलो. मी आहे किचनमध्ये, आता स्वयंपाक करते. ते लोक आले मस्त बाहेरून फिरून आणि आता बाबूला खाऊ घालता येते. ही परवा बनवलेली पावडर, ड्रायफ्रूट पावडर.
हे घे, घे, बाबू, बाबू. ये. छोटासा चम्मच तुला, छोटासा चम्मच तुला राबडी खायला देतो. रडू नको गुड्डा, मी पाण्याला जातो. रडू नको गुड्डा, मी पाण्याला जातो.
बाबू.
छोटासा चम्मच तुला, छोटासा चम्मच तुला जेवण करायला देतो. छान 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 छान. ला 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 ला.
दे दे बोलतोय बघ तो. हात बघ त्याचे.
हा, घे घे.
दे रे, दे लवकर.
डिशूम. मामा.
बहुत गर्मी, बहुत गर्मी, बहुत गर्मी. फायनली जेवण रेडी झालंय. भात आणि रस्सा उकळतोय. गरम होतं खूपच. किचनमधून कधी सुटका मिळेल असं वाटतंय, कारण की नाही मिळू शकत स्त्रीला कधीच किचनमधून सुटका. काय बोलणार आता, कामच ते लेडीजचं. जेवण बनवा, खायला घाला, भांडी घासा. हे बघा, भांडी इथे पडली. डन. चला बघूया आता बाबू आणि पप्पा काय करतात. ये मम्मा आली.
आई बा, पोट माझं दाबून दिलं.
मम्मा आली. कुठे होती बाबू मम्मा? हो, पप्पा खेळवत नाही तुला? हा, पप्पा खेळवत नव्हते? आ, मम्माचे केस ओढले.
मला दाबलं. गुड्डू.
तर चला, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता वाजले आहेत रात्रीचे 11:30. माझी किचन क्लिनिंग झाली आहे, भांडी घासून झाली आहे. जेवणानंतर काय तेच काम, रात्री आवरलेलं बरं. आणि मी आवरेपर्यंत विनोदने विधानला झोपवलं, तो झोपला आहे. आता आम्ही मस्तपैकी बिग बॉस बघणार आहोत, कारण की बिग बॉस OTT चालू झालेला आहे आणि आम्ही दोघं पण खूप जास्त फॅन आहोत बिग बॉसचे. आणि मस्तपैकी आईस्क्रीम खाऊ आणि बिग बॉस एन्जॉय करू. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.